juni pension योजना बाबतची कार्यपद्धती विहित करणेबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस. जुनी सेवानिवृत्ती वेतन योजना लागू केलेल्या प्रकरणी राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणून त्यातील रकमा भविष्य निर्वाह निधी खात्यामध्ये जमा करण्याची कार्यपद्धती विहित करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. दिनांक पाच दोन दोन हजार चोवीसच्या परिपत्रकातील मुद्दा क्रमांक सहा नुसार भा प्र सेवा अधिकाऱ्यांच्या प्राण खात्यावरील संचित निधी मागविण्याच्या प्रस्तावास राज्य अभिलेख देखभाल अभिकरणाने मंजुरी दिल्याच्या नंतर भा प्र से अधिकाऱ्यांच्या केंद्र शासनाकडील सेवेतील नियोक्त्यांचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ तसेच भा प्र से अधिकाऱ्यांचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ, त्यानंतर राज्याच्या सेवेतील नियोक्त्याचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ तसेच भा प्र से अधिकाऱ्यांचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ अशी तपशीलवार माहिती संबंधित आहरण व संवितरण अधिकारी आणि महालेखापाल कार्यालयास उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या परिपत्रकातील अनुक्रमांक नऊ नुसार संबंधित भा प्र से अधिकाऱ्यांचे स्वतःचे अंशदान व त्यावरील लाभ महालेखापाल कार्यालयाने भा प्र से अधिकाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीच्या खात्यावर जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक, लोक तक्रारी व सेवानिवृत्ती वेतन मंत्रालयाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाचे पत्र क्रमांक पंचवीस शून्य एक दिनांक तेरा जुलै दोन हजार तेवीस मधील परिच्छेदात आठ अ ए व सी येथे विहित केल्याप्रमाणे महालेखापाल कार्यालयाने संबंधित भा प्र से अधिकाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीच्या खात्यावर जमा रकमा व त्यावरील अद्ययावत व्याज याची यथास्थिती पुनर्रचना करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय आपण सध्या स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAHMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा.
जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAHMAND NEWS network, Akole, Ahmednagar.